Pune Bengaluru राष्ट्रीय महामार्गाची सातारा ते kolhapur दरम्यान प्रचंड दुरवस्था झाली आहे. महामार्गाची अवस्था आणि आकारल्या जाणाऱ्या टोल विरोधात kolhapur सह सांगली साताऱ्यात काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे. kolhapur सह कराड, सातारा आणि Pune या ठिकाणच्या टोल नाक्यांवर आंदोलन होत आहेत. पाहूया यावरचाच विशेष रिपोर्ट.
रस्ते खड्डेयुक्त तर वाहनं टोलमुक्त. टोल गेला खड्ड्यात. टोल सोयीसुविधांचा की खड्ड्यांचा? खटक्यावर बोट, जाग्यावर टोल पलटी. या घोषणांनी kolhapur Pune दरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग दणाणून गेला होता. खड्ड्यांना वैतागून काँग्रेसने kolhapur ते Pune दरम्यानच्या चारही टोल नाक्यांवरती धरणं आंदोलन केले. kolhapur आत किनी टोल नाक्याजवळ आमदार सतेज पाटील, ऋतुराज पाटलांनी ठिय्या मांडला.
आमची शासनाकडे मागणी आहे की हे रस्ते सुस्थितीत करत नाही तुम्ही. नॅशनल हायवे 6 पदरीकरण व्हायला वेळ लागणार आहे, परंतु सर्व्हिस रोड 100% खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत.
आता टोल जो आहे तो वाचणार आहे, एवढं मात्र समाधान सध्या.
आज आपण बघितलं तर रस्ता एवढा वाईट आहे की सगळ्याच प्रवाशांची इच्छा आहे की रस्ता खराब आहे आणि तुम्ही टोल का घेता, आणि मग सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय की आज आमच्याकडनं टोल घेतला जात नाही. त्याचं मूळ कारण एवढंच आहे, जो रस्त्याचा त्रास आहे हा त्रास होऊ नये या दृष्टीनं हा प्रयत्न आम्ही करायला लागलो आणि मला विश्वास आहे की आम्ही जर हा आंदोलन केल्यामुळे निश्चितपणे हा टोल कुठलाही त्या ठिकाणी घेतला जाणार नाही.
सातारा जिल्ह्यातील कराड येथील टोल नाक्यावर पृथ्वीराज चव्हाण आणि विश्वजित कदम यांनी कमान सांभाळली. काँग्रेसच्या आंदोलनात महाविकास आघाडीचे घटक म्हणून आमदार शशिकांत शिंदेंनी टोल नाक्यावर हजेरी लावली. पुण्यातील खेड शिवापूर टोल नाका या ठिकाणी सुद्धा काँग्रेसकडून आंदोलन करण्यात आले. सकाळी 10 वाजता सुरू झालेलं आंदोलन दुपारी 2:30 पर्यंत सुरू होतं.
राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या आज मौसममध्ये गेल्या काही महिन्यांपासून Pune, kolhapur, Satara, सांगली, पुढे बेळगावला जाणारे जी काही वाहनं आहेत, लोकांची फार दूर त्रास लोकांना सहन करावा लागतोय. ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने 3 तास लागतात त्या प्रवासाला 5.5-6 तास लागायला लागलेत.
सातारा, सांगली, kolhapur या 3 जिल्ह्यातून जाणाऱ्या महामार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्यातच महामार्गाच्या 6 पदरीकरणाचे काम सुरू आहे. त्यासाठी दिलेल्या पर्यायी रस्त्यांवर चिखल झाल्यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागते. दरम्यान या महामार्गाच्या रुंदीकरणाच्या कामामुळे लोकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्या महामार्गाच्या कामावर एक नजर टाकूया.
मुंबई ते चेन्नई 1419 किलोमीटर महामार्ग, केवळ सातारा ते कागल 133 किलोमीटरचं काम अपूर्ण. सातारा ते पेठनाका येथील 67 किलोमीटरचे 1895 कोटींचे काम एका ठेकेदाराला दिलंय. पेठनाका ते कागल 63 किलोमीटरचे 1503 कोटींचे काम दुसऱ्या ठेकेदाराला देण्यात आलंय.
वाटतं राज्यभरात आपण सगळीकडे गेलात तर अतिशय सुंदर असे रस्ते, म्हणजे अगदी परदेशात जसे रस्ते तसे सगळीकडे रस्ते आपल्याला दिसत आहेत. म्हणजे इकडून तुम्ही पुढे जळगावपर्यंत जा, आमच्या पुढे Nagpur पर्यंत जा, इकडे इंदोर, सगळीकडे रस्ते अतिशय व्यवस्थित आहेत. पण नाशिकच्या रस्त्यांना तिथले ते ब्रिज आहेत, मला वाटतं त्या भिवंडीच्या फाट्याजवळचे, त्याला थोडा उशीर, आसनगावजवळ त्याला त्या ठिकाणी उशीर लागतो, ही वस्तुस्थिती आहे. पण शासनाने अतिशय गंभीर दखल त्याची घेतलेली आहे. मला वाटतं या महिनाभरामध्ये आपल्याला त्या संदर्भामध्ये चित्र बदललेलं दिसेल.
जोपर्यंत महामार्गाचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल देणार नाही अशा पद्धतीची मागणी करत आंदोलन सुरू राहिलं. पण शासन पातळीवर टोल न घेण्याबाबत कोणताही निर्णय घेतला नसल्याने शेवटी आक्रमक आंदोलकांनी थेट महामार्गच रोखला. तब्बल 1 ते 1.25 तास हा महामार्ग आंदोलकांनी रोखून धरला. यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या.
तो गुरुवारी माझी अशी अवस्था झाली आहे, मला वाटतंय मी 30 मिनिटात 40 मिनिटात जायचो होतो कराडला, काल 2.5 तास लागले जायला. कंबार कंबार माझं सैल झालंय आणि ही टोल बंद झाल्याशिवाय मी काय उठणार नाही अशी परिस्थिती आहे. रस्ता बादगड आहे एकदम.
रस्त्यावर चालण्यासाठी टोल देतो आणि रोड टॅक्स देतो आणि प्रति 9 रुपये प्रति किलोमीटर देशात कुठे जावा टोल देतो, परंतु सुविधा सरकार काय.
दरम्यान महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम सुरू असल्यापासून 25% टोल माफी सुरू आहे. त्यात आणखी 25% टोल माफीबाबत वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करण्याचे आश्वासन हायवे अधिकाऱ्यांनी दिलंय. मात्र 15 दिवसांत हा निर्णय न झाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेसनं दिलाय. त्यामुळे आता राज्य आणि केंद्र सरकार या प्रश्नावर कशा पद्धतीने दिलासा देत आहे हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शेखर पाटीलसह pudhari news, Kolhapur.